नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. आज 27 फेब्रुवारी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा संस्कार करते. यामध्ये हृदय जोडणारा जिव्हाळा, आत्मीयता, आपुलकी, माणुसकी आहे. मराठी संस्कारी म्हणून मराठी माणूसही संस्कारी, प्रेमळ, पापभीरू ही जगात मराठी माणसांची ओळख आहे. ज्ञानोबा, तुकोबा, ज्ञानदेव, रामदास स्वामी अशा संत परंपरेने चिरंतन असे जीवनावश्यक ज्ञानभंडार मराठीत उपलब्ध केले. मराठीची अमृतमय गंगा शेकडो बोलीभाषेला सामावून निरंतर प्रवाही आहे. हे अमृत प्राशन करणारे इतिहास घडवीत आहे. मराठी जगाला बंधुभाव शिकवतच नाही, तर मराठी जनांच्या नित्य व्यवहारात त्याचे प्रत्यंतर येते. माय या शब्दाचा विशाल अर्थ, उदात्त भाव सांगितला तो मराठी भाषेनेच. इतिहास, अध्यात्म, विज्ञान असे सर्वच विषयाचे ज्ञान मराठीत उपलब्ध आहे. ही भाषा हृदयातील भाव सांगते. सहिष्णू मराठी भाषेने देशातील सर्वच भाषेशी भावनिक ऋणानुबंधांचे नाते निर्माण केले. म्हणूनच आम्ही मराठी भाषिक आहोत यासाठी भाग्यवान समजतो. मी मराठी हा अस्मितेचा नाही तर आत्मगौरवाचा आणि अभिमानाचा विषय आहे. मराठी भाषेची जगाला खरी ओळख झाली ती पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे. मराठी भाषेवर झालेले अरबी फारसी भाषेचे आक्रमण मोडून काढताना शिवाजी महाराजांनी राज्यकारभारात मराठीला स्थान दिले. यामुळेच नित्य व्यवहाराची ही भाषा राजभाषा झाली. पुढे याच परंपरेने पेशव्यांच्याही काळात दिल्लीत काय देशभरात मराठी हीच राज्यकारभारात व्यवहारात केंद्रस्थानी झाली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी इंग्रजी शब्दांना मराठीत शब्दभंडार उपलब्ध करून दिले. आजही अनेक प्रदेश आणि विदेशातही मराठी भाषा अभिमानाने बोलली जाते. विश्वकल्याणासाठी पसायदान मागणारी ही जगातील एकमेव अशी वैभवी 14 विद्या 64 कलांना कवेत घेत आमचे जीवन समृद्ध करणाऱ्या या मराठीचे बाळकडू लाभलेले आम्ही भाग्यवंत आहोत. आमचे जीवन आनंदी करणाऱ्या या सुसंस्कृत, सुस्वभावी, संपन्न करणाऱ्या भाषेचे आम्ही ऋणी आहोत. आपणास मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सन्मान मराठीचा अभिमान महाराष्ट्राचा. मराठी भाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रगारगात रंगते मराठी. आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रगारगात रंगते मराठी. आमच्या उराउरात स्पंदते मराठी, आमच्या नसानसात नाचते मराठी. आमच्या पिलापिलात जन्मते मराठी, आमच्या लहानग्यात रांगते मराठी. आमच्या मुलामुलीत खेळते मराठी, आमच्या घराघरात वाढते मराठी. आमच्या फुलाफुलात नांदते मराठी, येथल्या फुलाफुलात भासते मराठी. येथल्या दिशादिशात दाटते मराठी, इथल्या नगानगात गरजते मराठी. येथल्या दरीदरीत हिंडते मराठी, इथल्या वनावनात गुंजते मराठी. येथल्या तरुतलात साजते मराठी, इथल्या कळीकळीत लाजते मराठी. येथल्या नभामधून वर्षते मराठी, येथल्या पिकामधून डोलते मराठी. येथल्या नद्यामधून वाहते मराठी, येथल्या घराघरात राहते मराठी. लाभले आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. दंगते मराठी, रंगते मराठी, स्पंदते मराठी, स्पर्शते मराठी, गुंजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी, गरजते मराठी. मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.